येत्या 16 जानेवारीला पनवेल महापालिकेवर महायुतीचाच गुलाल उडणार असून विरोधकांचा मागमूसही उरणार नाही, असा घणाघात शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी कळंबोली येथे केला. पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीच्या प्रचारासाठी गुरुवारी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांचा समाचार घेत कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह भरला. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI महायुतीच्या कळंबोलीतील प्रभाग क्रमांक 8 मधील अधिकृत उमेदवार बबन मुकादम, रामदास शेवाळे, बायजा बारगजे आणि सायली सरक यांच्या प्रचारार्थ कळंबोली नगरीमध्ये भव्य सभा पार पडली. या सभेला खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, विनोद साबळे, तुकाराम सरक, बबन बारगजे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा प्रिया मुकादम यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या ठिकाणी झालेली गर्दी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता कळंबोलीत महायुतीचे पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे. सभेला संबोधित करताना शहाजी बापू पाटील यांनी गुलालाची पोती घेऊन तयार रहा असे म्हणत विजयाची खात्री व्यक्त केली. महायुतीच्या या वादळासमोर विरोधकांचे अस्तित्व संपेल आणि 16 तारखेला मतमोजणीच्या दिवशी केवळ महायुतीचाच विजयोत्सव साजरा होईल, असा ठाम विश्वास त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. खासदार श्रीरंग बारणे यांनी आपल्या भाषणात महायुतीने कळंबोली आणि पनवेल परिसराचा कायापालट करण्यासाठी पायाभूत सुविधांचे जाळे विणले आहे. सामान्य नागरिक, महिला आणि ज्येष्ठांसाठी राबवलेल्या विविध योजना थेट त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास होत असून येत्या 15 तारखेला मतदान करून महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपल्या भाषणात शिक्षण संस्थांच्या नावाखाली खाजगी कंपन्यांप्रमाणे कारभार करणाऱ्यांवर जोरदार टीका केली. ज्यांनी संकटकाळात जनतेला आधार देण्याऐवजी स्वतःच्या संस्थांचा फायदा पाहिला, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची हीच योग्य वेळ आहे, असे ते म्हणाले. शहाजी बापूंचे पनवेलमध्ये येणे हे नेहमीच विजयाचे शुभ संकेत असते, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या सभेमुळे पनवेलमध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले असून प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात महायुतीने आपली पूर्ण ताकद झोकून दिली आहे.
पण ज्यावेळी आपली प्रभात फेरी निघाली होती, गाडीत मी उभा होतो, त्यावेळी मी बघत होतो बारकाईने की विनाकारण मला 300-350 किलोमीटरचा प्रवास करून रामदास बापून कशासाठी बोलवले मलाच काही कळत नव्हतं. गुलालाची पोती आता घरी घेऊन चौघे जावा, तुम्ही काय काळजी करू नका. हे आता वादळ जे समोर बसलंय ते वादळ तुम्हाला आता थांबवत नाही. तुम्ही 16 तारखेला निकाल लागताय, 17ला पनवेल महानगरपालिकेत निवांत जाईल, अजिबात चिंता करा. पांडुरंगा नगरीतला मी पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला चौघाला. बारणे आप्पांना सांगेन मी, बारणे आप्पा मुंबई ही जीवाची मुंबई आहे, पण आमच्यासाठी मुंबई ही तुमचं मंत्रालय मित्रालय मुंबई आम्हाला वाटत नाही. कुणाला आम्हाला मग त्या ठिकाणी मुंबई वाटत नाही. जोगेश्वरी आम्हाला मुंबई, वाळकेश्वर आम्हाला तर अजिबात आमची मुंबई वाटत नाही. आमची मुंबई कुठं वाटते? कळंबोलीत आनंद मानखुर्द गाठल्यात गेलं आम्हाला वाटते. आमच्या मुंबईला आलो आम्ही आता. ही आमची मुंबई आहे. रोजी रोटी भरण्यासाठी, जगण्यासाठी आलेली आमची माणसं आहेत. प्रभू रामचंद्राची तस्वीर दिसत नाही, त्याचं नाव दिसत नाही, माती मोलाय तुलाच घेऊन जाई म्हणला. तसं ज्या बटनावर कमळ आणि धनुष्यबाण एवढंच आहे तिथे बटन दाबा, बाकीचं माती मोल आहे समजा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या मंचावरती आपल्या सर्वांच्या सोबतीनं मी शहाजी बापूंचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि शहाजी बापू कळंबोलीमध्ये जेव्हा जेव्हा येतात तेव्हा आपल्याला यश देऊन जातात. मागच्या वेळेला विधानसभेच्या आधी ते आपल्याकडे आले आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद दिले. मी बापू तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर बापूंचा आणि माझा परिचय भरपूर आधीचा आणि बापूंची आणि माननीय रामशेठ ठाकूर साहेबांची दोस्तीसुद्धा खूप आधीपासूनची आहे आणि त्यामुळे त्यांचं असलेलं नातं, त्या नात्यानं बापूंचा त्यांचा एक वयानं लहान असलेला सहकारी या नात्यानं मला सातत्यानं आशीर्वाद लाभलेला आहे. थोडंसं बापू कुठं ना कुठंतरी काहीतरी आमच्या मनालाही रुखरुख लागते की आज आमच्यासोबत आपण विधानसभेत नाही, पण आपल्यासारखं व्यक्तिमत्व ज्या मंचावरती असेल तो मंच भारदस्त आहे आणि आपल्यासारखं व्यक्तिमत्व ज्यांच्या पाठीशी आहे त्या सगळ्यांच्या पाठीशी एक मोठी ताकद उभी राहते. आज भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI या महायुतीच्या माध्यमातून जेव्हा आपण या निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला या महापालिकेची स्थापना ही 2016 साली झाली आणि 17 साली झालेल्या निवडणुकीनंतर या महापालिकेमध्ये सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं आपण करू शकलेलो आहोत. सन्माननीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांचं सातत्यानं आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन लाभलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा या महापालिकेचा विकासाचा रथ सुरू आहे. शेवाळे साहेबांनी सांगितलं, रस्त्यांची कामं असू द्या, पथदिव्यांची कामं असू द्या, तुम्ही सांगितलं शेवाळे बापू की 3 मीटर खाली समुद्र सपाटीपेक्षा ही कळंबोली आहे, पण या पावसाळ्यामध्ये जी कामं झालेली आहेत त्याच्यामुळे पाणी कुठे तुंबून राहिलं नाही आणि महापालिकेच्या माध्यमातून सुरू झाली गटारांची कामं, बंदिस्त नाल्यांची कामं ही त्याचीच एका अर्थानं चुणूक आहे. या कळंबोलीवासियांच्या सेवेसाठी हे सगळं चाललंय. आता टेंडर आता अलीकडेच निघालेलं आहे, म्हणजे पंपिंग मशिनरीचं प्रभाग क्रमांक 8 मधल्या लोकांना त्याचा विशेष फायदा आहे की पावसाळ्यामध्ये जे पाणी साचून राहतं ते पाणी निघून जावं याच्यासाठी ते होल्डिंग पॉन्ड आणि अत्याधुनिक अशा मशिनरी याचंही टेंडर महापालिकेनं काढलेलं आहे, त्याही कामाला लवकर सुरुवात होणार आहे. बगीचांची कामं झाली आहेत, मैदानांची कामं होत आहेत, सामाजिक भवन अहिल्यादेवी होळकरांच्या नावाचं बनत आहे. अशाच पद्धतीनं शेवाळे बापूंनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या नावानं स्टेडियम असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बनलेलं आहे. अशी एक ना एक अनेक कामं महापालिका, सिडको याच्या माध्यमातून महायुती ही गेल्या कालावधीमध्ये करून घेऊ शकलेली आहे. आणि त्यामुळे महायुती म्हणून ज्यावेळेला निवडणुकीला सामोरं जातो तेव्हा केलेल्या कामाच्या कर्तृत्वाच्या आधारावरती आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जातोय. करायचं खूप काही आणखी नाही, निश्चितपणानं तेही घेऊन आपण लोकांच्या पुढे येणार आहोत, पण केलेलं आहे हे दाखवून करायच्या गोष्टी आम्ही सांगणार आहोत. नाहीतर अनेक मंडळी या ठिकाणी बापू आहेत, केवळ करतो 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 सांगणारी आहेत. त्यांना शेवटी आमचे बबन मुकादमजी कंटाळले आणि म्हणाले या पद्धतीनं केवळ आश्वासनावर राहू शकत नाही, आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला साथ दिली आणि आज त्यांच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या पद्धतीची विकास कामं पुढे होऊ शकलेली आहेत. पण आता या ठिकाणी असलेल्या सायली तुकाराम सरक असतील, आमच्या या ठिकाणी बायजा बबन बारगजे असतील किंवा बबन मुकादम आणि सगळ्यांचे आता या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी रामदास शेवाळेजी की ज्यांचं नेतृत्व हे या कळंबोली वासियांना सातत्यानं आश्वासक राहिले. त्यांनी सांगितलं त्यांचा जीवन प्रवास, पण या सगळ्या जीवन प्रवासामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की रामदास शेवाळेजी यांनी व्यवसायामध्ये कितीही उंची गाठली तरी त्यांचे पाय सातत्यानं जमिनीवर राहिले आणि आपल्या सहकाऱ्यांना सातत्यानं ताकद द्यायचं काम त्यांनी केलं. कोरोनाचा कालावधी, या कोरोनाच्या कालावधीमध्ये जो ज्याच्या घरामध्ये चूल पेटत नाही, ज्याचा रोजगार गेलाय, त्या प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी आपल्या परीनं मदत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. कुठं मेडिकलची मदत असेल, कुठं आर्थिक मदत असेल, या प्रत्येकाच्या माध्यमातून त्यांनी या कळंबोली वासियांची हृदय जिंकलेली आहेत, मनं जिंकलेली आहेत. आणि ज्यांनी या ठिकाणी शिक्षण संस्था काढल्या त्या शिक्षण संस्थाच्या माध्यमातून जिथं लोकांना खऱ्या अर्थानं गरज होती की ज्या वेळेला लोकांना गरज होती थोडी तरी फी माफ करा, थोडं तरी कुठं ना कुठं तरी आम्हाला सवलत द्या, पण निर्दयीपणानं त्यावेळेला जर आपली शाळा एखाद्या कुठंतरी कंपनीप्रमाणे जे चालवणार असतील तर त्यांना ही जागा दाखवण्याची हीच ती खरी वेळ आहे, हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
येत्या 15 जानेवारीला पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आपले लोकप्रतिनिधी निवडून देण्यासाठी मतदान आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष RPI युतीचे उमेदवार म्हणून आपल्या समोर प्रभाग क्रमांक 8 मधून हे चारही उमेदवार निवडणूक लढवत आहे. बबन मुकादम यांना महापालिकेचा अनुभव आहे. रामदासजी शेवाळे यांनी 2017ची निवडणूक या परिसरातून लढवलेली आहे आणि म्हणून त्यांना देखील निवडणुकीचा अनुभव आहे. आणि आमच्या दोन्ही भगिनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करून आपल्याला परिचित आहे. पनवेलच्या या विकासामध्ये या चारही उमेदवाराचा सिंहाचा वाटा आहे. ही निवडणूक लढवत असताना मतदार बंधू भगिनींनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. केंद्रामध्ये NDAचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि पनवेल महानगरपालिकेमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून देऊन पुन्हा एकदा या शहरामध्ये महायुतीची सत्ता येण्याच्या संदर्भामध्ये आपलं निर्णायक मत या चारही उमेदवारांना येत्या 15 तारखेला द्यायचं. या संपूर्ण परिसराचा विकास करत असताना भारतीय जनता पक्ष शिवसेना सातत्यानं बरोबर राहिलेले. त्या लाडक्या भावाची इज्जत ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या उमेदवाराच्या पाठीमागे राहून आपण येत्या 15 तारखेला धनुष्यबाण आणि कमळचं बटन दाबून या चारही उमेदवाराला आपल्या परिसरातून प्रतिनिधित्व करण्याची संधी द्या. हा संपूर्ण परिसर वाढतोय. मी स्वतः प्रशांतजी ठाकूर या परिसराच्या विकासामध्ये हिरिरीने भाग घेऊन तुमच्या समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करेन. परंतु निवडणूक ही येत्या 4-5 दिवसावर झाली, बरोबर आज 8 दिवसांनी मतदान होणार आहे आणि 8 दिवसामध्ये होणाऱ्या या मतदानामध्ये आपला नातेवाईक असेल, मित्र असेल, जवळचा असेल, गाववाला असेल, 100% आपल्या परिसरातून मतदान होईल याची काळजी घ्या आणि येणाऱ्या 15 तारखेला या चारही उमेदवारांना आपल्या परिसरातून निवडून द्या एवढी विनंती करतो.